देतो देतो.
तिने काकू उद्या मागे.
वाव बाबा. Hello, good morning. तर welcome back to our Jayashri Dhadge YouTube channel and new vlog. तर आज आहे रक्षाबंधन नंतरचा दुसरा दिवस. आज येणार आहेत आमच्याकडे मामा, आईंचे भाऊ येणार आहेत. त्यासाठी स्पेशल मासवडी बनवलेली आहे. तर तुम्हाला दाखवते मासवडी आईने बनवलेली कशी आहे ती. <laughs> तर हे इथे मासवडी एक एक इथे ठेवलेली आहे. आई इथं मासवडी बनवतात ते. आणि हा आहे मासवडीमध्ये जो मसाला भरतो आपण सारण, तर हे सारण इथे ते आई बेसन पिठामध्ये टाकून आपण मासवडी बनवायची. तर इकडे काही मासवड्या ऑलरेडी झालेल्या आहेत बनवून आणि खूप छान दिसतात ते. आणि ज्यावेळेस आपण ज्यावेळेला बसू ना त्यावेळेस त्याला कट करायच्यात, वड्या पाडायच्यात आणि मग खायला घ्यायच्या आहेत. आणि त्यासोबतच इकडे भाकरी ताई करतात इकडे भाकरी. तर आम्ही सकाळपासून <laughs> चालले आमचं मासवडीचा स्वयंपाक. ये हे आम्ही निघालो आता शिक्रापूरला जाण्यासाठी. टू व्हीलर घेऊन चाललो, एक ॲक्टिवा आणि इकडे बाईक. लेडीज लेडीज एका स्कूटीवर, <laughs> जेंट्स एका बाईकवर.
ए लेडीज पळ तिकडं. पुढं नाही त्या गाडीत.
कुठे चाललो? मामाच्या गावाला.
ते थोडा वेळ येतं, पुढे येतं. मागं दादाला बस.
आणि इकडे ह्या दोघी जणी.
काम आ सकता है। पॉलिसी बाजार ने क्लेम के वक्त फैमिली का पूरा साथ दिया। पॉलिसी बाजार के 2 करोड़ का टर्म लाइफ इंश्योरेंस सिर्फ 700 रुपए महीने से शुरू।
ताई.
फैंसी हैंड वॉश आ गया।
Thank you.
आप भी छुप जाओ।
एक हात नको
गोदरेज एयर पॉकेट, बदबू भगाए, खुशबू महकाए।
अगर किसी खास को बताना है कि वो बहुत खास है तो
बहीण या.
बसा बरं, ढूंढेंगे कैसे?
ए ए इधर एक केक कापू, इधर एक कापू.
Happy birthday to happy birthday to
video करू का?
photo घे.
happy birthday Ravi भाऊ, हॅपी बर्थडे टू you. आपला पुढचा प्रवास सुरू झालेला आहे. रवी भाऊंचा बर्थडे सेलिब्रेट केल्यानंतर आम्ही निघालो आता शिक्रापूरला जाण्यासाठी. आणि तुम्हाला दाखवते वातावरण एकदम मस्त आहे ना, एकदम हिरवेगार वातावरण आहे. आम्ही तिघी जणी आहोत स्कूटीवर, मी, मिहिका, आई आहेत आणि ओम ते गेले आहेत, ओम ते पुढे गेलेले आहेत. आणि आम्ही आता तुम्हाला वातावरण दाखवते कसं आहे इथे. हे बघा, मस्त ग्रीनरी आहे साईडनी, थंडगार हवा वाटत आहे. हो हो, हा, पाऊस नाही आला, नाही आला पाऊस. संगमवाडी वेगळंच आहे मला वाटतं.
इकडून नाही का ग?
नाही, हा रोडने नाही जात तसं. मंदिर नाही लागलं आहे ना, महादेवाचं मंदिर लागलं. छान इकडे फुलं आहे. ही आहे संगमवाडी. तर संगमवाडीमधून आपण आता पुढे जाणार आहोत. आम्ही नवीन रूटने आलेलो आहोत. काळूस मार्गे न जाता दुसऱ्या मार्गाने आम्ही आलो आहोत. हा आहे चाकण शिक्रापूर चौक. हा मेन चौक आहे. इथे खूप ट्रॅफिक होत असते. तुम्ही पाहू शकता.
तुला
ए थांब नीट बस. आणि इथे तुम्हाला दाखवतो.
जायचं आपल्याला.
हा हा चला. हो हो.
नगर रोड करा पुढे पटकन. नगर रोडची वाहन लवकर पुढं. रिक्षा काढून घ्या. नगर रोड मंगलम हॉटेल समोर लागली रिक्षा काढा लवकर. रिक्षा चालक तुम्हाला कळालं का?
लॉक केलं.
नाही.
कुठे गेले? अरे बाबा, मामा पण नाही, मामा पण आले तिकडे. मामी आहे, भाजीपाला निवडते.
सगळे आले, सगळे आले. या, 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 या.
चल आई आता.
कुठे थांबली या?
चप्पल.
जो बॅग.
3 वर्षाच्या मानाने चांगली उंच झाली आहे.
इकडे बघ.
दे ना लवकर. लय विचार करून दे तिला.
चल इकडे.
संपलं तर बापडी मला दे.
बाबांना दे. अण्णांना दे, अण्णांना दे.
अण्णांना दे थोडी दे अण्णांना. कुठे अण्णा?
म्हणजे सगळ्यांना एक एक आहे तो लाडू.
भाऊ स्कूलमध्ये जायचं ना काय भाऊ?
एक दे बस.
या भेळ खायला. तर आम्ही भेळ खातो इकडे.
बेडू कुठे, बेडू कुठे, आता बेडू कुठे? ए बाई, जिंकलं, तू हारली. माऊ नाही जिंकली. अरे.
तिकडे खेळ चालू आहे इहूचा आणि आम्ही इकडे करतोय पावभाजी. तर मसाला इथे गरम केलेला आहे आता पावभाजीचा. बघू ते कुकर आहे, कुकर ते इकडे थोडं आत तिकडे आतमध्ये सर. तर आता ही भाजी आहे, सगळ्या भाज्या उकडून घेतलेल्या आहे, बारीक केल्या आहेत. आता मसाला परतला की त्यामध्ये टाकूया.
कुकरला जरा भिजू दे.
जेवण झालेले, आम्ही आता गप्पा मारत बसलेलो होतो आणि इकडे माझं रक्षाबंधन गिफ्ट द्या चला.
न राखी बांधता बरं का.
<laughs> राखी बांधायची नाही 2 दिवस ना, आपल्याला सुतक पडलेलं आहे, त्यामुळे आम्ही 2 दिवस आता वेट करणार आहोत.
धरा.
पण त्याआधी गिफ्ट देणार आहोत. हे पण 10 रुपये गिफ्ट असतं का? पण हे 10 रुपये दिलेत मला फक्त.
धर.
हाय, अजिबात नाही, मला गिफ्ट पाहिजे.
1, 2, 3, 4. जा बस का.
ते गिफ्ट करून नाही बाबा, एवढं मोठं <laughs> माऊचं गिफ्ट आहे.
मावडीचं गिफ्ट, माऊचं गिफ्ट देतो दिला ना. धर जा.
काय ते माऊली
माऊचं गिफ्ट काय आहे? सायकल आहे.
देते, देऊन टाकते.
आईला पण घे इकडे.
<laughs>
धर. असं जा.
द्या, चला द्या, देतो देतो.
असे करू.
हे नको टाकू व्हिडिओ बरं का.
वाव बाबा.
माझ्या चेहरा नाही आला.
तर माऊच्या बड्डेचं गिफ्ट आहे. माऊसाठी सायकल घेतलेली आम्ही. तर सायकल आहे इंदोरला, MP.
हे नको Video टाकू.
टाकणार आहे मी. गिफ्ट आम्ही 2 दिवसांनी घेणार आहे. तुम्हाला शेअर करेल की मी कोणतं गिफ्ट घेतलेलं आहे.
एक कॅडबरी 10 वाले.
तर हे <laughs> आता हे बड्डेचं गिफ्ट आहे. इहूचा सायकल आम्ही घेतलेली, त्याचा फोटो बड्डेच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. चला आता इथेच व्हिडिओ एंड करते.
बाय
Bye, good night, take care, happy Rakshabandhan, bye bye.
bye.